कोर्टाकडे आज अ, आरोपपत्र दाखल केलं. दीड हजार पानाचं हे आरोपपत्र आहे, ते दाखल केलं जाणार आहे आज.
मी त्यांना सांग, दीड हजार पानाचं जे आहे म्हणजे ते सोडवण्यासाठी दाखल केलेला चार्जशीट आहे असं मी त्या ठिकाणी म्हणतोय. ते दीड हजार पानं वाचायला त्या जजलाही वेळ नाही आहे आणि त्या वकिलालाही वेळ नाही आहे. नीरव मोदी असंच आठ हजार पानाचं एफ आय आर आणि डॉक्युमेंट त्यांनी असताना लंडन कोर्टमध्ये दाखल केलं, तेव्हा तिथल्या कोर्टनी एवढं झापलं त्यांना, इंडियन पोलिसांना, की त्यांची बेआबरू करून टाकली की तुम्ही आमच्याकडे न्याय मागायला आलेला आहात की त्याला सोडवायला आलेला आहात. ही आठ हजार पानं वाचू कधी मी? आणि त्यांनी काही पानं वाचून आली होती आणि वाचून आल्यानंतर दहाव्या पानावरती काही आहे आणि सतराव्या पानावरती काही आहे आणि ते दोघं एकमेकाला कसं कॉन्ट्रडिक्ट करतात आहेत हे त्यांनी उघडपणे त्या ठिकाणी दाखवलं. तेव्हा हे जे दीड हजार दोन हजार पानाचं पोलिसांनी एफ आय आर दाखल केला म्हणजे सरळ सरळ समजावं की त्या आरोपीला सोडण्यासाठी दाखल केलेलं असणारं हे एफ आय आर आहे असं, म्हणजे ती चार्जशीट आहे अशी परिस्थिती आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा Times Today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.